मला 290 रुपये लागले.
290 रुपये.
हा, त्याच्या ना बेडकी मिरची.
कुठली मिरची? ही बेडकी मिरची.
ही पण बेडकी मिरचीच आहे.
सगळ्या बेडके बेडकी, सगळ्या बेडकी.
ही 280, 270 रुपये.
बेडूक मिरची.
मग हाय 250वाला पण आहे, तर बघ, चला तिकडे.
मसाला आणलेला आहे हा, तो उद्या किंवा परवा आम्ही सुकत लावू.
सुकट लावून.
आयो येईल सुकत लावायला, मस्त मोडील बिडील सगळा ब्लॉग मध्ये आम्ही दाखवू प्रोसेस कशी असते ती, मसाला कुठण्यापर्यंत. आणि आता घनसोलीवरून आपली युट्यूब फॅमिली आलेली आहे भेटायला खास भक्तीसाठी. <laughs> नाव काय तुमचं?
अनंत पाटील.
अनंत पाटील. हे पत्रकार आहेत घनसोलीचे.
पप्पांच्या सोबत आले सांगा.
हो हो, पप्पांच्या सोबत आले. <laughs> चला, चांगलं वाटलं तुम्हाला पण भेटून सर्वांना.
पेढे द्या पेढे.
येत जा अधून मधून.
ताई, व्हिडिओ बघायला कसं वाटतं?
मला तर खूप आवडतं म्हणून भेटायला आली ना.
<laughs> चला, आम्हाला पण बरं वाटलं भेटून.
हो, खूप छान वाटलं.
चला, नवीन गाडी घेतली त्याच्या निमित्त मंदिरात आलेले आणि आमची पण भेट झाली. कॉंग्रॅच्युलेशन तुम्हाला.
Thank you.
<laughs> Congratulation, congratulation.
Thank you.
चला, सर्वांना कॉंग्रॅच्युलेशन. बरं वाटलं तुम्हाला पण भेटून. या अधूनमधून.
छान वाटलं. असं वाटत होतं का अजून बसावेत.
तुम्हाला भेटून खूप आवडलं. हो.
खरंच खूप छान वाटलं.
स्वभाव खूप चांगला आहे भक्तीचा.
<laughs>
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी युट्यूब चॅनलवर.
आज
तर आज आम्ही चाललो कुठे? बाईकवर, म्हणजे गावात बाईकवर चाललोय.
कुठे? गावात. गावात कुठे नाही, गावात.
मसाल्यासाठी मिरच्या आणायला चाललोय.
हो, आणि आम्ही मस्त बाईकवर आज गावात जाऊ.
मस्त बाईकवर आधीला गावभर फिरवतोय.
<laughs> गलीगुची.
बघ कशी.
मी पण चालवेन, मला शिकवा.
अरे आपला असं पाय एकदम असं असं.
<laughs>
चल बस पटकन. चला आज.
आज मी पहिल्यांदा बाईकवर चालले यांच्यासोबत गावात ना. हो, पहिल्यांदा.
हो पहिल्यांदा. हा पहिल्यांदा.
हा, चला या, ही पकडा, मला बसू द्या.
चला आता दाखव कशी बसत ती काय.
ओ चलो बाईक पे.
चलो बाईक पे घुमणे.
आज आमच्या धन्नोला थोडा आराम आहे.
हो.
ओ ओहो,
ये.
हा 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 हा. मौसम है बडा कातिल. भारी वाटतंय.
बाय बाय.
हा. भारी वाटलेला.
मला 290 रुपये लागेल.
290 रुपये. कुठली मिरची?
हा, त्याच्या ना बेडकी मिरची.
ही बेडकी मिरची.
ही पण बेडकी मिरचीच आहे.
सगळ्या बेडके बेडकी, सगळ्या
ही 280, 270 रुपये.
बेडूक बेडूक मिरची.
बेडकी.
मग हाय 250वाला पण आहे, तर बघ, चला तिकडे. ते बघा.
अरविंद भाऊ भाव करणार माहीर आहे हो.
मग ते काय आहे बघा तिथं.
30 वर्ष झालं काय?
ते बघा, समोर आहे बघा तिथं.
किती? 30 ना? अरविंद भाऊ किती वर्ष झालं दुकान आहे तुझा?
दुकानात होता तो वहिनी वहिनी वही सांगून मोकल्या.
मिरचीच नाही, पण दुकानदारच ते बघा. हा, ते बघा, 250 रुपये.
हे 250.
तो मसाल्याच आपल्याला नाही माहिती.
ठीक आहे सर. अजून 240 वाली पण आहे माझ्याकडे, बघितले?
हा
मसाल्याच आपल्याला नाही माहिती, आपण फक्त असं बघायचं.
तो माल बघून घ्या, 250 वाला, तो पण सुपर आहे. तो बघून घ्या पहिले.
अच्छा, 250 रुपये मिरची काय?
240.
240, 10 रुपये कमी.
ही दोन. ही कोणची मिरची एवढी मोठी? ही कोणती आहे काका?
काश्मीरी, काश्मीरी.
काश्मीर आहे ती,
एवढं मोठ्या मोठ्या लांब लांब.
लय महाग असेल ते. ए चकुलीने चकुली साना चांगलाय मॉल मध्ये चालून मिरच्या आणायला.
हा
चकुली काय चांगला?
ते 750 रुपये वाला आहेत का?
मिरची मॉल मध्ये बोलत. ह्यो काय मिरची मॉलच आहे.
फसवून आणले त्यांना. चला आम्ही तिथे भाऊ
इथचा भाव काढला आम्ही, आता चाललो दुसऱ्या दुकानात भाव काढू.
दुसरीकडे.
जिथं आम्हाला स्वस्त भेटेल तिशा आम्ही माल उचलू मिरच्याचा. आणि आता नाही, आता मसाल्याचा धंदा चालू करतोय.
जसं काय दुकानच टाकणार आहेत.
कमेंट करून सांगा मसाला आमच्याकडची विकत घ्याल का नाही घ्याल, मग आम्ही धंदा चालू करू मसाल्याचा.
नाही, असं काय नाही. आम्ही आता दुसऱ्या दुकानात चाललो, बघू आता तिकडे मिरच्या कशा असतील. काय? हा, आम्ही मिरची मॉलला आलो नाही का, मिरची मॉलला आले असं ताईसानं सांगितलं तेव्हा त्या रेडी झाल्यात.
बाबा भाव पटला, 240 रुपये डील केली, डील केली 240 ची.
डील केली काय? <laughs>
भाईचा फोन.
मिरच्या
मिरच्या पाहिजे काय? किती किलो?
भरपूर किलो.
बघा तुम्ही आता लाईव्ह बघू शकता, फोनवर पण ऑर्डर आम्ही घेतली जाईल.
हा हा, फोनवर पण ऑर्डर घेतो.
<laughs> फोनवर पण ऑर्डर घेतली जाईल.
वहिनी, तुम्ही लवंगी मिरची नाही घेत का? मसाला बरोबर होतो.
कलव्यामध्ये आहे मिरच्यांचा दुकान, पेन कलवा, ठाणे कलवा नाही.
तिखट नसते मम्मी, त्यावेळी त्यांचा तिखट नसतो.
कोणला?
हा, थोडा तिखट असतो.
चला मस्त मिरच्या वगैरे घेऊन आलो आणि भक्ती शिकली भाव करायला मिरच्यांचा. कशी भाव करत होतीस?
तर बाबा किती शिंका येत होत्या त्या, नुसतं खोकला, नुसतं खोकला, नुसतं शिंका, खोकला शिंका, खोकला शिंका शिंका.
मग मिरच्या त्या. त्या काय चाललाय साड्यांचा?
त्या साड्या नवीन आहेत ना,
अ?
नवीन आहेत ना म्हणून बघते, नवीन आहेत म्हणून बघते, त्यांचं बघत होते.
साड्या म्हणजे जीव ना. मग आता काय बेत,
काय करायचं, काय करायचं बोला.
काय करते बोल, काय करायचं बघूया, ठरवूया आता काय करायचं ते.
हा, कारण आपण गेलेलो संध्याकाळी ना, आता आला काळोख.
मस्त तोपर्यंत लिंबू सरबत केलाय आल्या आल्या,
हो
मस्त पितो एनर्जी.
हा, जाम थंड आहे.
पण कसा वाटला मिरच्या घेताना पहिल्यांदाच ना?
पहिल्यांदाच असं आपल्याला कुठं मसाला बिसाला घेता येते.
<laughs> पण जाऊ दे, येत अनुभव तर आला.
<laughs>
उद्या आपण दोघा गेलो तरी भाव बिव करू शकतो.
हा, नाही नाही,
नाही नाही करू शकत का?
मी म्हणजे लग्नाच्या अगोदर मम्मी सोबत जायची, पण त्या दुकानाच्या बाहेरच, जास्त आतमध्ये नाही जायचं बाबा.
हां
ते शिंका येतात माहित आहेत ना.
हां,
आज गेलतो आतमध्ये बाबा, कसं ते काका
घरून आल्यापासून नुसते साड्यांवरच बी लागले. साडी दाखव कशी आहे. नाही काय तभी दिखाऊंगी.
ना, मैं जब भी पहनूंगी तभी दिखाऊंगी.
असू दे, चल. चला येऊन फ्रेश वगैरे झालो, म्हणजे मी नाही झालो, मी हाय तसंच आहे.
<laughs>
भक्ती मॅडम फ्रेश झाल्या आणि लागल्यात जेवणाच्या तयारीला.
हा, जेवणाच्या तयारीला.
कोलंबी,
कोलंबी, मी आज कोलंबीचा रस्सा ग्रेव्ही करते आणि फ्राय पण करते. रव्यात रव्यात फ्राय करते बघा आता खाऊन.
कोलंबी, कोलंबी रवा फ्राय आणि ग्रेव्ही.
ग्रेव्ही आणि बाणी मिरच्या आणायला त्या बघा.
आज गेलेलो आम्ही मिरच्यांना, आमच्या घरातून मिरच्या आणल्या कधीच गावातून.
हा,
आणि इकडे बघा कसे बॉस के म्हणले
<laughs> मिरच्या त्या पोतलीत पण मिरच्या आहेत.
मिरच्या. हो, म्हणजे वर्षभर बघायची गरज नाही.
नाही
सो चल पटापट जेवणाच्या तयारीला लाग तू, मस्त रेडी कर.
लागलेलीच आहे. इकडे बघा, ही अजून फ्राय करेन.
कुठली? अच्छा, ये मैरिनेट करके रखा है. उस पे ऊपर क्या आया है वो?
बर्फ
बर्फ. म्हणजे हा त्या दिवशी आणलेला, मॅरिनेट करून ठेवला फ्रीजरमध्ये.
बर्फ फ्रीजरमध्ये ठेवलेला तो.
आणि कोलंबी पण त्या दिवशीचीच आहे, 4-5 दिवसाची अगोदर. येस, फ्रीजरमध्ये काय खराब होत नाही ती.
होत नाही मच्छी खराब.
हां, पटापट बनव.
बनवते.
तेलाचा मारा आवाज आला बाहेरच.
आला
हे काय करते?
बटाटा सोलते.
बटाटा
बटाट बटाट.
बटाटा.
मी काय बोलते, मला लसूण सोलून द्या ना, नुसतं बसल्यान थोडी मदत तरी करा.
बोल. बसल्या बसल्या आले आले काम सांगलास, लसूण सोललास ना, मला मुद्दाम बोलतोय लसूण सोला.
मग काय काम ते
आले आले कामाला लावलास म्हणा तुम्ही.
बरोबर आहे. काय कामाला लावलं मी तुमच्या?
या काय, या काय बटाट्याच्या साईडला
बटाटा हात
हाताच्या सायवरती बांगड्या कोणी भरल्या आले आले?
बांगड्या मी.
मग शूट, हिची शूट असली का बांगड्या करा, शूट संपली का बांगड्या भरा.
मला हातात बांगड्या आवडतात.
न लसूण सोलून सुद्धा बोलतोय लसूण सोला.
मी बघत होते मी तुम्ही काय बोलता.
म्हणजे तुला वाटतं मी आलशी आहे काय?
मग बसल्या नुसतं. मला बांगड्या आवडतात आणि शूट असल्यावर काढायलाच लागतात.
मग शूट असल्यावर काढायला पाहिजेच त्या.
हम्म.
आज जरा वेगळे भरलेस ना पॅटर्न.
आणि हा काय झालं माहितीये का, या लाल बांगड्या मी जाम शोधल्या, मला भेटल्याच नाही आपल्या इकडे ना.
हो भेटल्याच नाही.
हा
नाही नाही, खरंच भेटलं नाही, पण कुठं असल्या तर सांगा आम्हाला कुठले गावात येऊ आम्ही नेवाला. ही हा, हिला या अशाच पाहिजेत.
पनवेलला भेटतील. हा हा, या चुड्याच्या बांगड्या, कारण ह्या मला मध्ये मध्ये पण टाकायच्या होत्या, पण त्या भेटल्याच नाही.
हा येस.
चारच होत्या म्हणून चार दोन्ही साईडला दोन दोन घातल्या.
कॉलबॅक करू शकत नाही, मला वाटलं कॉलबॅक आहेत काय, मी लांबशीच फक्त कॉलबॅक करूशा झाल्या.
कळल्या नाही त्या.
कॉलबॅक नाही त्या टोमॅटो हई.
तर टोमॅटो आहे.
आणि आता आम्ही किचनमध्ये एक छोटीशी रील्स करणार आहोत, ती तुम्ही उद्या बघा, सांगेन तुला.
कोणती हो?
तू पहिले जेवण कर पटापट, भुका लागायला लागल्या.
भुक्का लागायला लागल्या.
मग
यू हो जाएगा लगेच होईल, टाइम नाही लागायचा.
यू हो जाएगा. इकडे कोलंबीचा रस्सा, इकडे काला मासा फ्राय आणि इकडे कोलंबी रवा फ्रायची तयारी चालू आहे.
कोलंबी ते कशा दिसतात बघा ना.
बघ त्यानंतर केवढूशा होतील फ्राय केल्यावर.
हो हो, ट्राय केलं, भारी लागतं, असं वाटतं खातच राहावं ना.
हा पण रवा फ्राय भारी लागतात ना. हा मॅरिनेट केलं, त्याच्यानंतर रव्यामध्ये आता मिक्स करून फ्राय जागेवर.
मिक्स करून तव्यावर फ्राय.
चला, आणि एक साईडला आमचा राईस.
रॉ.
<laughs>
तोंडात पाणी आलं का वास बघून?
नाही नाही, खाल्लं ना आपण 31च्या दिवशी, मग ते आता परत कशाला ही वास येईल.
वास घेऊन. हा वास वास
अच्छा स्मेल. फायनली जेवण आमचा रेडी झालेला आहे.
आहे. आणि शेवटची कोलबी ताई टाकलेली आहे तव्यात आणि झाली आई झालेली ही आता टाकले.
कोळबी ताई काय ही झालेली आहे. आणि तो काला मासा लयच काला झालेला आहे. काला मासा तुझ्यासारखा झालेला आहे, काला काला.
तो तसं त्याला त्याला कडक केलाय मी.
कडक केला का?
हा हे बघा,
तिकडे कोळंबी रसा रेडी झालेला आहे.
कोलंबी रस्सा.
दोघं जेवायला काय?
हा.
दोघं माणसांसाठी भरपूर झाला आहे.
हो, जाम झाला आपल्याला, हे पण संपणार नाही आता.
सो हा, आणि आता मसाला आणलेला आहे हा, तो उद्या किंवा परवा आम्ही सुकत लावू.
सुकत लावून.
आयो येईल सुकत लावायला, मस्त मोडील बिडील सगळा ब्लॉग मध्ये आम्ही दाखवू प्रोसेस कशी असते ती मसाला कुटण्यापर्यंत.
हा.
जर तुम्हाला मसाला कुटण्यापर्यंत पाहिजे असेल व्हिडिओ तर कमेंट करून नक्की सांगा. म्हणजे सुकत लावतात, मोडतात आणि दलाला नेतात तो.
सांगा. हा.
सो कमेंट करून सांगा, जर तुम्हाला मसाल्याचा ब्लॉग पाहिजे असेल तर आम्ही नक्की बनवू.
हा, आवाज येते का जास्त ऍडजस्ट फॅनचा?
हा, एक्झॉस्ट फॅनचा. सो चलो, आमचा जेवण वगैरे रेडी झालेला आहे आणि आता आम्ही मस्त जेवण वगैरे करतो आणि आजचा ब्लॉग पण आम्ही इथेच एंड करतो.
हा. करतो. इथेच एंड करतोय.
धावपळीत ब्लॉग करायला जमत नाही आजकाल, खूप धावपळ असते. कंटिन्यू 4 दिवस शूट होती. शूटचा पण एक पण हा BTS नाही घेतले आपण.
BTS नाही घेता आला.
सो चलो, तुम्ही सपोर्ट करता.
चला, तुमचा जो सपोर्ट आहे तो राहू द्या, खूप भारी वाटतं आणि thank you so much.
हा, thank you so much. पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय bye.
Bye bye.